गंभीर गुन्ह्यात पाहिजे असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 8/7/2025 रोजी मध्यवर्ती गुन्हे शाखा नाशिक शहरकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार समीर चंद्रमोरे यांना मिळालेल्या माहितीने मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपी योगेश बाळू लिलके हा द्वारका सर्कल येथे पेट्रोल पंपाजवळ आल्याची माहिती मिळताच मध्यवर्ती गुन्हे पथकाने चपळाईने पकडून त्यास ताब्यात घेतले. त्यास पुढील कारवाईकरिता मुंबई नाका पोलीस ठाणे येथील ताब्यात दिले. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शन आणि सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, किशोर देसले, पोलीस हवालदार समीर चंद्र मोरे, पोलीस शिपाई प्रजित ठाकूर, योगेश परदेशी यांनी केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.